मंदा, अ मंदा, तुमच्या घरी एवढं मोठं होऊन राहिलं तरी म्हटलं सांगायला तुम्हाला फुरसत नाही आम्हाला। हा परक समजता तुम्ही तर आम्हाला, परक समजाले। अ मंदा, हाय नाही काय घरात? अमाय, हे हे आवाज तर शांतताईचं वाटून राहिला। अमाय, त्या कायले आल्या पप्पा? अ, ब- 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 अ, अ, शांतताई, शांतताई बसा ना, बसा ना तुम्ही। काय बसायला लावतो मंदा, तुमच्या घरी एवढं सगळं कारस्थान चालू आहे पण तुम्हाला एवढी फुरसत नाही आहे का जाऊन आम्हाला सांगा का काही बोला? हा तुम्ही तर एकदम दूरच ढकलून दिलं। तुम्ही तर आपल्या घरातले माणसं समजतही ना आम्हाला समजाले। एवढ्या मोठ्या गोष्टी होऊन राहिल्या तुमच्या घरी, पूर्ण गावात चर्चा होऊन राहिली, पण घरच्या लोकांना माहित नाही का याच्या घरी काय चालू आहे आणि काय नाही। चर्चा कायची चर्चा होऊन राहिली बाप्पा गावात? सध्या तर आमच्या घरातच पूर्ण चर्चा नाही झाली आणि कायची चर्चा होऊन राहिली? ताई तुम्ही कोणत्या विषयावर बोलून राहिल्या मला तर काहीच नाही समजून राहिलं का तुम्ही काय बोलून राहिला म्हणून। आणि एवढ्या काहून रागात आहे तुम्ही? काय झालं असं आणि कायची गावात चर्चा होऊन राहिली सांगा तर खरी, तुम्ही सांगा तर आम्हाला माहित पडन। हा बाई बरोबर आहे, हाय नाही काय पूर्ण गावात चर्चा होऊन राहिली का तुझ्या पोरीची रश्मीची घटस्फोटाची नोटीस येऊन राहिली म्हणून, आणि तुम्हाला आता सांगून राहिली का कायची चर्चा? हा साऱ्या लोकांच्या तोंडानं ऐकून राहिली मी तुमच्या घरातचे कारस्थाने। तो पिंट्या वेगळा निघाला म्हणते, हा इकडे रश्मीच्या संसारावर मोड्याची पाळी आली आणि तुम्हालाच विचारून राहिली उलटी। अमाय बाई, हे कोण सांगितलं बाप्पा गावात? आणि गावातल्या लोकांना कशी काय माहीत झाली हे गोष्ट? हे गोष्ट तर घराच्या बाहेर गेली नाही, कोणा सांगितली नाही, आम्ही तर बिलकुलही नाही गेली घराच्या बाहेर। आणि कोणा सांगितली बाप्पा पूर्ण गावात? मंदा तुम्ही मला एवढं परकं समजलं काय का तुमच्यावर एवढा मोठा दुःखाचा डोंगर पसरला तरी तुम्ही मला काही सांगितलं नाही? जेव्हा मला लोकांच्या तोंडातून ह्या गोष्टी माहीत पडून राहिल्या तेव्हा मला किती दुःख होऊन राहिलं। आता देवानं तर मला एकही लेकरू बाळ दिलं नाही। आता मी पिंट्याले, रश्मीले, सविताले येईलच आपली लेकरं समजून एवढं मोठं जीवन काढलं आणि आता आता त्याच्या जीवनात एवढं काही होऊन राहिलं तर तुम्ही मला काहीच नाही सांगितलं। जेव्हापासून पिंट्याचे मोठे बाबा वारले तेव्हापासून तुम्ही तर मला एकटंच सोडून दिलं। कशी हाय कशी नाही काही विचारायला नाही पुसायला नाही। हा एवढी काय वाईट आहे का मी? वाईट राहिले आता देवानं तर मला एकटीच सोडून दिलं, तेही मला सोडून चालले गेले। आता कशी लेकराच्या भरोशावर होती मी तर तुम्ही मला एकटं टाकून दिलं। अहो शांतताई, अशी काहीच गोष्ट नाही। आता स्वतःचं तर स्वतः सांभाळून नाही राहिलं, तुम्हाला काय सांगू मी। आणि हे गोष्ट हे गोष्ट कशी काय माहीत झाली गावात? आता घरात एवढं काही चालू आहे का लक्षच नाही राहिलं, पण हे गोष्ट बाहेर कशी काय गेली आणि कोण फैलवली एवढी मोठी गोष्ट? हे तर गोष्ट घराच्या बाहेर गेली नाही आणि मी नाही गेली घराच्या बाहेर। आता हे गोष्ट कशी गेली आणि काय गेली आणि कोणा नेली याच्यावर काय विचार केल्यापेक्षा आता यायचा संसार बरोबर जागेवर आणण्यासाठी विचार कर। पण हे कसं काय झालं? आणि ते राधिका आणि पिंटू गेला होता म्हणते ना रश्मीच्या सासरी, ते काय आणलं होतं त्यानं तिथून? काही आणलं असेल ना निरोप? काय दिला त्यानं निरोप? काय म्हणते? आणि तो म्हणते का रश्मीले का अजून काही झालं? हा माय, हे गोष्ट तर कोणालाच माहित नाही का पिंटू आणि राधिका तिथं गेले म्हणून। आणि तुम्हाला कशी काय माहित झाली आणि तुम्हाला कोणा सांगितली? मला कोणा सांगितली? साऱ्या गावाला माहित आहे का तुझ्या घरात काय चालून राहिलं म्हणून। तुझ्या सुनीच्या बारात, तुझ्या पोराच्या बारात आणि रश्मीच्या बारात तर सारंच माहित आहे। जागोजागी त्याच गोष्टी करून राहिले, बस रश्मीच्या आणि पिंट्याच्या आणि राधिकाच्या, दुसऱ्या कोणत्याच गोष्टी नाही आहे। त्या दिवशी मी वावरात गेली होती तर वावरात त्याच गोष्टी होत्या। आता ते कोणा सांगितलं ते तर मला माहित नाही, पण मला तर दहा बारा बाया भेटल्या त्याच्या तोंडून हेच गोष्ट ऐकली म्या, फक्त तुझ्या घरची।
आता ते कोण सांगून राहिलं मला काय माहीत. आता तुम्हीच सांगितले असेल ना, आता लोक थोडी नाही येऊन राहिले तुमच्या घरी काही विचारपूस करायला. मी आली बाप्पा आता, ते आता आली, मला बाहेरून माहीत पडलं तर तुमच्या घरी काय होऊन राहिलं आणि काय नाही. आता मन मन लागलं नाही, मी म्हटलं पहिले विचारूनच येतो म्हटलं हे काही जे होऊन राहिलं ते बरोबर आहे का नाही आहे. तर हे गोष्ट मी आता काही सांगितली नाही आणि माहीतचे काही सांगू शकत नाही पिंट्याचे बाबा, आणि रश्मी तर बाहेर गेली नाही, मग कोण सांगितली असन? राधिकानं तर नाही सांगितली असन सगळीले. हा तेच गेली ना बाहेर, तिनंच सांगितली असन. अहो बिचारे कायचा विचार करून राहिली? कायचा नाही कायचा नाही. मग काय म्हणे काय म्हणे रश्मीचे सासू सासरे काय म्हणे, काय निरोप दिला? हे दोघं गेले होते तर? नाही नाही ते म्हणून राहिले होते का म्हणते निरोप पाठवतो म्हणते आम्ही, तसं काही एवढी काही ही गोष्ट नाही आहे. राधिका आणि पिंटू गेले होते, ते सांभाळून आले म्हणते, पण आता ते निरोप देण्यावर आहे, आता काय देते आणि काय नाही आणि केव्हा देते तर. पण म्हणता एवढं काही होते तर मला सांगत जा ना तुम्ही. हा मला बाहेरून माहीत पडते, मला चांगलं नाही वाटत म्हणून पाय म्हणून. हा दोघे जावा जावा म्हणून आणि येणे यायच्या घरच्या गोष्टी माहीत नाही राहत म्हणून लोकांच्या तोंडून ऐकाव ना तर भलं बेकार वाटते. तर मला सांगत जाय ना बाई तू. हा मला तू कायला एवढं पर्क करतं, मला बहीणसारखी मोठ्या बहिणीसारखी समजत जाय ना. हो ताई तुम्हाला मोठी बहीणच समजते मी, पण घरात एवढं काही चालून राहिलं ना तर लक्षातच नाही आलं. आता तुम्हीच पहा ना किती चालू होतं. हा ते राधिका गेली, आता राधिकाची आईनं म्हटलं म्हणते का तिला पाठवत नाही म्हणून इथं रश्मी आहे तेवढी, आणि मग ते काही इथं आले नाही, त्यानं भाड्यानंच खोली घेतली तिकडे आणि तिकडेच राहून राहिले ते. आणि मग ह्या रश्मीचं असं झालं आणि त्याच्या अगोदर मी पडली होती आणि काय सांगू मी तुम्हाला, तुम्ही काही इकडे आले नाही आणि म्हणून मी काही सांगितलं नाही आणि तिकडे यासाठी मला काही वेळ भेटला नाही. जाऊ दे जाऊ दे, पण कुठे गेली रश्मी, कुठे गेली? अहो ताई जेव्हापासून तिच्या नवऱ्यानं घटस्फोटाचं म्हटलं ना तेव्हापासून तिची काही तब्येतही बरोबर नाही राहून राहिली ना, आपल्यासोबत चांगली बोलते ना काही, बस झोपली झोपली राहते, जेवण नाही ना काही नाही. आणि एखाद्या वेळेस आली तर आली इकडे, नाही तर बस खोलीतच पडली राहते. आता काय करू मी, ह्या घराचा पूर्ण धिंगाणा होऊन गेला, घरात सून नाही, पोरीचं असं चालून राहिलं, मग आता काही डोकं काम नाही करून राहिलं. आता कोणाला सांगू मी, सांगा तुम्ही. बरं जाऊ दे, एवढं काही टेन्शन नको घेऊ तू, मी रश्मीसोबत बोलतो दोन शब्द. कुठे गेली तिथे? तिच्या रूममध्येच आहे ना, झोपली असन नाही तर बसली असन. बसा तुम्ही, मी चहा घ्या करून आणतो, बसा तुम्ही तिच्याजवळ. बरं बरं मी येतो हा, मग तिच्याजवळून येतो मी. पहा तुम्ही पहा मंदानं कसं काय चालून राहिली पोराचं आणि पोरीचं घर. हा हे असं चालत असते काय? हा सून होती, सुनीने बरोबर राहून नाही दिलं घरी आणि त्या पोरीने संसार नाही करू देऊन राहिली. एवढं कायचं लाडाव नाही बाप्पा. आणि तुम्हाला बी मी एक गोष्ट सांगतो, सांगजा नका पप्पा कोणाले. हे मंदाना पहिल्यापासूनच अशीच आहे, भांडखोरी आहे हे. पहिले म्हटलं माझ्यासोबत राह ना, नवीन नवरी आली होती हुन तर, आता आम्ही दोघी जावा जावा राहू एका जागी, तर म्हटलं नुसती भांडे आणि एक नंबरची आयडी होती, काम करायला तर नाहीच म्हणे नाहीच म्हणे, आणि सगळं काम माझ्याजवळून करून घे आणि माझ्या सासू सासऱ्याची चापलूशी करे. आणि त्याच्यात देवानं मला काही लेकरू बाया दिलं नाही आणि इले झाले चार चार लेकरं, आणि मग माझ्या सासू सासरे हिचीच कळ घे. मग अशा अशा आम्हाला घराच्या बाहेर काढून टाकलं आणि सर्व घर दार शेत वावर सगळं नावे करून घेतलं आणि आम्हाला काहीच नाही दिलं. आणि मग असं करत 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 आता पिंटूचे मोठे बाबा वारून गेले, मग कोण राहिलं, मी एकटीच राहिली. आता राहतो बाप्पा एका झोपडीत, काय करणार आहे आता? म्हटलं येईन दुसरीसोबत जे केलं हे याच्यासोबत घडून राहिलं. हा देव म्हणते ना, ये हात ले आणि ये हात दे, अशी गोष्ट आहे.
पण मला असं वाटते का येईनं केलं ना तर देवाने याच्यासोबतच घडवायला पाहिजे होतं। लेकरीला काय ले त्रास, लेकरीनं काय केलं बिचारीनं, येईनच केलं ना जे काही केलं हे। याचीच बुद्धी भ्रष्ट आहे, पण त्याचा असर लेकरीवरही होते ना, लेकरीवर व्हाले। पण जाऊ द्या, आता तुमच्यासोबत बोलत बसेल ना तर पूर्ण मला जीवनाची कथा सांगा लागेल तुम्हाला। पहिले मी रश्मीला पाहून घेतो आणि मग तुमच्यासोबत बोलतो। हां, पहिले रश्मीला पाहतो ना काय चालू आहे काय नाही तर बिचारीचं। मी रुपेश रावले किती फोन लावून राहिली, पण एकही फोन नाही उचलून राहिले ते, आताही नाही उचलून राहिले। दादा वहिनी सगळे गेले होते तिथं, तरी आता त्याने बोलायचं नाही आहे माझ्यासोबत। आता काय निरोप देते आणि काय नाही कसं माहीत होईन आता, कायच करू मी। मग नंबरही टाकून दिला ब्लॅकलिस्टमध्ये, काही फोन नाही लागून राहिला ना काही नाही लागून राहिलं। माझं तर डोकं काही काम नाही करून राहिलं, काय करू तर। रश्मी, हा रश्मी झोपला आहे का हो बाई? हा रश्मी, अरे शांत मोठी आई, हा या ना बसा ना मोठी आई, बसा इथं। काय व माय, मी तर बसनच, पण कसं काय व रश्मी, कसं काय चालू आहे? हा तुम्ही तर मोठ्या आईला विसरूनच गेले, काही बोल नाही ना चाल नाही, हा काही घराकडे नाही येत ना काही नाही। एवढ्या दिवसाची इथं आहे तर एक वेळाही नाही आली तू मोठ्या आईला भेटाले। शेवटी म्हटलं म्हाताऱ्या कुताऱ्या माणसालाच या लागलं तुमच्या इथं भेटासाठी, पण तुम्हाला नाही येत मोठ्या आईची आठवण। नाही व मोठी आई, असं थोडी नाही, आठवण तर येतेच। कायची माय, मी म्हणतो तेव्हा म्हणता तुम्ही, हा मोठ्या आईले पाहाले नाही काही नाही। आता मी तुझ्या बारात ऐकलं तर आली मी इकडे, हा मला समजलं गावात का असं असं होऊन राहिलं बा म्हणून, म्हणून आली माय। मन नाही लागलं, मन करे का केव्हा जातो लेकरी जवळ आणि केव्हा नाही। आता तुम्ही तर मोठ्या सोटाईला विसरूनच गेले बाप्पा, तर बोले तर आठवण ठेवाच लागल ना। पण रश्मी एवढं काय गुंडान गुंडून पडली हो बाई, एवढा मोठा ब्लँकेट तो झाडाचा झाडा अंगावर घेऊन घेतला, एवढी काय थंडी लागून राहिली का तुले? का तुझी तब्येत किब्येत बरोबर नाही? नाही व मोठी आई, तब्येत किब्येत सगळं बरोबर आहे, थंडी लागून राहिली होती म्हणून मी पडली। आता कसं जास्तच थंडी पडून राहिली ना तर मनही नाही करत बाहेर निघाले, आणि कस कस वाटून राहिलं होतं थोडंसं, तब्येत किब्येत नाही आहे खराब। आता ते थोडीशी सर्दी झाली ना तर त्याच्यानं पडली होती मी अशी। बाई रश्मी, माझ्यासमोरच तू लहानाची मोठी झाली ना बाई, हा मला माहित आहे तुला लय विचार येऊन राहिला तुझ्या संसाराचा। तू काही टेन्शन नको घेऊ, सगळं काही बरोबर होते, टेन्शन नको घेऊ बाई। मोठी आई, मला तर काहीच नाही समजून राहिलं माझ्या जीवनात काय होऊन राहिलं आणि काय नाही, माझ्या संसारही काय माहीत तुटते काय तर। मी माझ्या नवऱ्याला एवढे फोन लावून राहिली, माझ्या नवरा फोन नाही उचलून राहिला। आता दादा आणि वहिनी तिथे गेले होते, पण ते हिच्या याच्यानंतरही माझ्या नवरा माझ्या फोन नाही उचलून राहिला। त्यानं काय विचार केला आणि काय नाही मला तर काहीच समजून नाही राहिलं। मोठे आई, मी काय करू? अगं बाई रश्मी, लढू नको, लढल्यानं काही सगळं काही बरोबर होणार आहे काय? आधी तू उठून बस, अशी एवढी लढू नको बाप्पा, मन कसं कसं होते। आणि बाई तू ब्लँकेटही ठेवून दे, एवढं गुंडाळून घेतं स्वतःले, गरम गरम राहिला ना सारा ताप येऊन जाते, मग पूर्ण उष्णता भरून जाते अंगात। आता थंडी तर आहे म्हणा, पण जास्त गरम काही चांगलं नाही आहे ना। अगं रश्मी, अशा गोष्टी होतच असते संसारात, पण आता म्हटलं जे काही झालं ते झालं, आणि आता आता म्हटलं चांगला संसार कर। जर तिकडून निरोप गिरोप आला तर काही विचार न करता चालली जाजू बाई। हा काय पडलं आहे इथं माहेरात, कोणी कोणाचं नाही आहे म्हटलं। एक वेळा लग्न झालं ना तर सगळं आपलं नवऱ्याच्या घरी सगळं बरोबर होते। आणि इथं किती दिवस राहशील बाई तू सांग, किती दिवस राहशील? दोन दिवस, चार दिवस, सहा महिने, दोन वर्ष, त्याच्यानंतर हे लोकही तुला ठेवण नाही ठेवाले. आणि म्हटलं भाऊ आहे भाऊजाई आहे, हा नाही निभत हो बाई, तुला हे गोष्ट काऊन नाही समजत? हा आता म्हटलं बाहेरच्या लोकांच्या तोंडून तू या गोष्टी ऐकून राहिली ना तर मला लय वाईट वाटते का मै रश्मी अशी तर नव्हती आणि अशी झालीच कशी. मोठे आई, ह्या सगळ्याची कारणीभूत मीच आहे. मी स्वतःच्या मनाचं केलं त्यामुळे हे सगळं झालं. आणि मयानंच राधिका वहिनी या घराच्या बाहेर पडल्या. जर मी असं केलं नसतं ना तर त्याला बाहेर नसतं जा लागलं. आणि देव आता मी चुकी जेवढ्या केल्या ना त्याची शिक्षा देऊन राहिला आता मला मला असंच वाटते. हे पाय बाई रश्मी, आता झालं गेलं पार पडलं, आता थोडं डोक्यातून विचार काढून घे. आणि म्हटलं तुला चांगलं घर भेटलं, तुझ्या नवराही चांगला आहे, असं कोणी नाही आहे जे तुझ्या नवऱ्याच्या बारात काही वाईट स्वीट सांगन म्हणून. चांगला माणूस आहे तुया, हा घरचे लोक चांगले आहे, एवढं वैभव आहे त्याच्या इथं, श्रीमंत घराचे आहे, काय कमी आहे हो तुले? हा एवढं सारं वैभव सोडून तू इथं राहून राहिली याच्या त्याच्या गोष्टी ऐकासाठी. त्या पहिलेच विचार करावा लागत होता ना बाई, एवढ्या वेळा तुला न्यायला आले तर त्या चाललं जा लागत होतं. आता त्याची सहनशक्तीची सीमा पार झाली ना, किती करणार आहे ते सहन. आता मी ऐकलं ना, आता मला ऐकून येत काय लोकांच्या तोंडून का तुझे सासू सासरे आले होते न्यासाठी, तुझा नवरा किती वेळा आला तर तू गेली नाही बाई. आणि आता आणि रश्मी बाई त्याचा निरोप आला तर लवकरात लवकर तयारी करून जावं बाई सासरी, काही नाही पडलं आहे इथं. आणि तुझी वहिनी लय चांगली आहे, त्या वहिनीची माफी मागजो जे झालं त्याच्यासाठी. आणि त्या दादाची आणि ते बाबा, बाबाचा तर विचार करावा लागत होता थोडासा. हा बाबा किती हे होऊन राहिले, हा सारे हलटी होऊन गेले ते विचार करू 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 करू. आता काय बोलावं बाई आपण, आपण जास्त बोलन तर तुम्हीच म्हणाल मोठी आई आली होती आणि बडबड करून चालली गेली. पण आपलं समजतो म्हणून आपण बोलतो, नाही तर आपण काय बोललो असतो. हां बरं बाई, मी जे काही बोलली ना त्याच्यावर विचार करजो. आता मी जातो, तू या इथं म्हणे चहा आणतो म्हणे, पण पाय गेली तेव्हापासून आली नाही एक चक्कर, ते काही मला चहा पाजत नाही. तिच्या तर मनात येऊन राहिलं असं काहून आली मी आणि काय त्याच्यासाठी. आणि जाऊ दे आता मी चालली जातो. आणि तू आई केव्हा आणते आणि केव्हा नाही चहा, माझ्या घरीच पिऊन घेईन मी चहा. मोठी आई जे काही बोलली ते बरोबरच बोलली. आता फक्त मला माझ्या संसारावर ध्यान ठेवा लागन, त्याच्याशिवाय इकडे तिकडे ध्यान ठेवून काही फायदा नाही आहे. आता स्वतःच्या पायावर म्या गोटा तर आपडला, आता आता फक्त संसारावर ध्यान. पण पहिले त्याचा निरोप आला पाहिजे ना, तर संसारावर ध्यान ठेवन मी. आणि त्याचा निरोपच नाही तर मग कोणावर ध्यान ठेवू आणि कोणाचं काय करू? हां कसंच करू मी आणि कसंच नाही. हा माय रश्मी, तुझी मोठी आई आली होती ना मग कुठे चालली गेली? हा इथं बसतो म्हणे तुझ्या जवळ ना. हवा आई किती वेळची बसली होती मोठी आई, तुही वाट पाहिली, त्या म्हटलं म्हणते ना चहा आणतो म्हणून, वाट पाहिली पाहिली आणि गेली निघून. म्हणे आता आणत नाही म्हणे तू आई चहा घे म्हणे. सांग व बाई, हा हे अशी आहे म्हटलं तुझी मोठी आई. हा तिथं गोष्टी एवढ्या केल्या इथे केल्या आणि आता दोन मिनिटं थांबली असती तर काय झालं असतं? हा आता चहा उकडायला काय टाइम गेम लागत नाही काय? आता जर अशी बसून गेली होती मी, माझ्या जीवावर येऊन राहिलं होतं चहा करायच्या. आता म्हटलं सगळे कामं गिमं झाले तेव्हा आली तुझी मोठी आई. आता मग अजून भांडे भरण म्हटलं तर मी काही बसून गेली होती आणि आता ठेवतो म्हटलं चहा तर पाय चालली गेली. बरं झालं माय मी चहा ठेवला नाही, हा नाही तर कोण पेलं असतं ते चहा.
आई, त्या चहा ठेवलाच नव्हता काय हो? अन बिचारी तर वाट पाहून राहिली होती मोठी आई त्या चहाची. नाही व, त्या आ, मी मी विचारायला आली होती का गोड पेता का बा जास्त साखरचा नाही पेत म्हणून. आता त्याला शुगर आहे का नाही आहे, आता एवढ्या दिवसाची काही उस विचारपूस झाली नाही. आता कोणा कोणाला राहते शुगर राहते, बीपी राहते, तर म्हणून म्हटलं विचार विचारून घेतो म्हटलं कसा चहा करू बा म्हणून, जास्त साखर टाकू का कमी टाकू. तर पाय बरं विचारायला आली तर निघूनच गेली बाई तू मोठी आई. हो आई, तू येई काय होईन आणि काय माहीत कसंच होईन तर तू येई. आता एवढ्या दिवसाच्या नंतर आल्या माझ्या जाऊ इथं, तर त्याचं काम नव्हतं का थोडा वेळ थांबायचं? हां, आणलाच असताना चहा करून. आता कोणाच्या इथं जाते तर एकदम काय हातातच चहा देते काय, आणि त्या काय हातातच घेऊन पिऊन घेते काय? हां, असेच राहते लोक. आता थोडंसं थांबले असतं तर काय झालं असतं? निघून गेल्या. मला तर वाटते ते विचारपूस करायला नाही, मायावर हसायलाच आल्या असन का पा बाईच्या इथं कसा चितरंगा चालू आहे म्हणून. मला तर असंच वाटते मजा घेऊन राहिलं तर माझ्या घराची. माझ्या आईचंही काय होईन काय माहीत. चला मग मित्रांनो, आज एवढंच. आता उद्या पाहू काय होते तर काय घडते नवीन तर. तेव्हापर्यंत तुम्ही आमचे व्हिडिओ पहा, आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते आम्हाला सांगा. अं, भेटू मग उद्या, तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद.